अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तेरा मार्च दोन हजार पंचवीस, वार गुरुवार आणि या दिवशी आहे होळी. हिलाच हुताशनी पौर्णिमा किंवा बघा शिमगा देखील म्हणत असतो. तर या दिवशी पौर्णिमा म्हटलं तर आपण काही उपाय सेवा करत असतो. त्याचप्रमाणे होळीच्या दिवशी या झाडाला स्पर्श करून घरी आल्यानं तुमच्या घरी इतका पैसा येईल की बघा तुमच्या आयुष्यात काही चमत्कार जे आहेत ते होणार आहे. तर या देववृक्षाला या दिवशी स्पर्श करायचा आहे. तो स्पर्श कसा करायचा आहे, कोणी योग त्याची को जो कोणी योग्य वेळी शुभ मुहूर्तावर या होळीच्या दिवशी या देववृक्षाला स्पर्श करून अगदी शांतपणे परत येतो त्याच्या घरी स्वतः नारायण म्हणजेच भगवान विष्णू जे आहेत ते वास करतात. त्यांच्या जीवनातील गरिबी, दुःख, संकट सर्व समाप्त होतील. जन्मानुजन्मांची गरिबी तात्काळ नाहीशी होईल. तुमचे नशीब जे आहे ते बदलेल. जिथे जाल तिथे संपत्ती आणि धन दौलत तुमच्या मागे पाठोपाठ येईल. तर असा कुठला देववृक्ष आहे तेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे उद्याचा आहे होळी आणि होळीच्या दिवशी या देववृक्षाला स्पर्श करायचा आहे. तर आपण पौर्णिमा पौर्णिमा म्हटलं तर काही ना काही उपाय करत असतो. अनेक असे झाडं आहे, पानं आहेत जे देववृक्ष म्हणून ओळखले गेले आहेत आणि अतिशय शुभ देखील मानले जातात. निसर्गात उपस्थित असलेली झाडं, पानं आपल्याला जीवनातील संकटांपासून मुक्त करतात. विशेष म्हणजे झाडांची केवळ पूजा केली जात नाही तर ती औषध म्हणूनही वापरली जातात. ही अनेक प्रकारच्या मोठमोठ्या आजारांवर आजारांवर प्रभावी ठरतात. वेदपुराणांमध्ये देखील अनेक झाडांचे उल्लेख सापडतात. तर या होळीच्या दिवशी या वृक्षांना स्पर्श केले तर तुम्हाला भगवान विष्णूंचे असे आशीर्वाद मिळतील की तुमच्या जीवनातील सर्व संकट नाहीशी होईल. तर बघा कुठलाही हा वृक्ष आहे तेच आपण ह्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. जेणेकरून बघा मी तुम्ही जो काही उपाय काही सेवा करता त्यावर बघा तो सर्वात आधी तुमचा विश्वास आणि श्रद्धा असणं फार महत्त्वाचं आहे. होळीच्या पर्वावर स्वतः भगवान नारायण या चमत्कारिक झाडांवर विराजमान राहतील.
तर या झाडाला स्पर्श करून परत आलात तर तुमचे भवितव्य उज्ज्वल होईल. त्याचवेळी तीनही देव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे आशीर्वाद तुम्हाला त्वरित मिळतील आणि मग तुम्हाला धनवान होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. होळीच्या दिवशी संबंधित काही महत्त्वाच्या तिथी आणि शुभ मुहूर्ताची माहिती तुम्हाला देते, जेणेकरून तुम्हाला देववृक्षांना योग्य वेळी स्पर्श करता येईल. यावर्षी होळीचा उत्सव तेरा मार्च दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी साजरा केला जाईल. होलिका दहन तेरा मार्च दोन हजार पंचवीस गुरुवारी गुरुवारी रात्री म्हणजेच उद्या होणार आहे. फाल्गुन पौर्णिमा तिथी ही तेरा मार्च रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांपासून सुरू होईल आणि चौदा मार्च रोजी दुपारी एक बारा वाजून दोन मिनिटांपर्यंत असणार आहे. पौर्णिमेच्या दिवशी स्नान, दान आणि सत्यनारायण भगवानची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. जे लोक व्रत करतात ते तेरा मार्च रोजी म्हणजेच उद्या होळीच्या दिवशी सत्यनारायण जे आहे ते करायचं आहे. त्याचबरोबर होळीच्या दिवशी या झाडाला स्पर्श करायचा असेल तर कोणत्याही वेळी जाऊन स्पर्श करू शकता, यात कसलीही अडचण नाही. तर आता वेळ न घालवता चला जाणून घेऊ कोणकोणती झाडे होळीच्या दिवशी स्पर्श करणे आवश्यक आहे. आपल्या हिंदू धर्मात देवी माता राणीचे अनेक स्वरूप सांगितले गेले आहेत, ज्यामध्ये वृक्षांना देखील देवीच्या स्वरूपात मानले जाते. म्हणून बघा या जी काही झाडं आहेत ती होळीच्या दिवशी त्यांना शुभ बघा स्पर्श केल्याने अत्यंत शुभ मानलं जातं. तर होळीच्या दिवशी बघा या झाडांना स्पर्श केल्यानं शत्रुदोष, कर्जदोष, गरिबी दोष सर्व नाहीसे होतात. होळीचा दिवस भगवान नारायणांना प्रसन्न करण्यासाठी सर्वात उत्तम दिवस मानला जातो. होळीच्या पावन पर्वावर काही वृक्षांना देववृक्ष आणि देवी वृक्ष म्हणतात. हे देवीचे स्वरूप असतात. माता कालीच्या रूपात पूजले जातात. आपल्या धर्मात झाडांना देवी देवतांचे स्वरूप मानून त्यांची पूजा केली जाते आणि आपल्याला ती नक्कीच करायला हवी. तर बघा या झाडांना जर स्पर्श केला तर नक्की तुमच्या आयुष्यातील अडचणी, संकट, दुःख दूर होणार आहे. त्याचबरोबर सात पिढ्यांचं दारिद्र्य जे आहे ते देखील याने नष्ट होणार आहे. तर या झाडं जी आहेत ती बघा या दिवशी ज्यांना स्पर्श केल्यानं व्यक्तीचे बंद नशीब देखील उघडते आणि त्यांचे सौभाग्य चमकते. झाडांना अत्यंत गुणकारी मानलं गेलं आहे, कारण यामध्ये साक्षात देवांचे वास असतो. अनेक आजारांचे समाधान देखील या त्यामध्ये दडलेले आहे. झाडांमध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात. भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये स्वतः सांगितले आहे, वृक्षांमध्ये मी पिंपळाचा वृक्ष आहे. पिंपळाच्या वृक्षाला झाडांचा राजा म्हणतात, कारण त्या याचे आयुष्य सर्वाधिक असते. हे सर्व शक्तिमान मानले जाते आणि पूजाविधीत त्याला विशेष स्थान दिले गेले आहे. होळीच्या दिवशी या वृक्षांचा प्रभाव अनेक पटींनी वाढतो. या दिवशी शक्ती पृथ्वी लोकात येते आणि प्रत्येक वस्तूत प्राण आणि चैतन्य संचारते. जेव्हा ही शक्ती संपूर्ण ब्रह्मांडात पसरते तेव्हा झाडे, प्राणी आणि सर्व स्थिर अस्थिर गोष्टींमध्ये ऊर्जेचे संचार होतो. जर तुम्ही देवीच्या स्वरूपात मानले गेलेल्या झाडांना स्पर्श करता तर तुमच्या जीवनातील सर्व दुःख, कष्ट, रोग आणि अडचणी समाप्त होतात. विशेषतः कालसर्पदोष, मंगळ दोष असे काही दोष असतात, राहू दोष यासारख्या समस्या त्वरित कमी होऊन पूर्णपणे नाहीशा होतात. तर या दिवशी बघा, झाडांना स्पर्श करण्याला धर्मशास्त्रात अत्यंत महत्त्वाचं मानलं गेलं आहे. हे सर्व वृक्ष तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, आनंद आणण्यासाठी अतिशय प्रभावी आहेत. तर पहिला वृक्ष आहे ते म्हणजे बेलवृक्ष, जो आपण विशेषतः बघा भगवान शंकरांच्या पूजेत वापरतो. बेलवृक्षाला सर्वात महत्त्वाचे मानले जाते. भगवान शंकरांना बेलाची पानं अतिशय प्रिय आहेत आणि शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केल्याने विशेष पुण्य प्राप्त होतं. बेलवृक्ष हा शिवपूजनासाठी अत्यंत पवित्र मानला जातो. बेलाची पाने भगवान शंकरांच्या पूजेमध्ये विशेषतः वापरली जातात. बेलवृक्ष माता पार्वतीच्या घामातून निर्माण झाला होता आणि स्कंद पुराणानुसार हा वृक्ष देवीचे स्वरूप मानला जातो, म्हणजेच तो नवदुर्गेचा स्वरूप आहे. स्कंद पुराणाच्या कथेनुसार बेलवृक्षाच्या मुळांमध्ये गिरिजा, खोडात माहेश्वरी, फांद्यांमध्ये दक्षिणायनी, फळांमध्ये कात्यायनी, फुलांमध्ये गौरी आणि संपूर्ण वृक्षात माता लक्ष्मी यांचा वास असतो. माता पार्वतीच्या घामातून निर्माण झाल्यामुळे या वृक्षाला अनेक देवी देवतांचे स्वरूप मानले जाते. त्यामुळे हा वृक्ष धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे. जर तुम्ही संध्याकाळच्या वेळी शिव मंदिर किंवा नवदुर्गा मंदिराच्या जवळ बेलवृक्षाखाली तुपाचा दिवा लावत असाल तर व्यक्ती धनवान, गुणवान आणि पराक्रमी बनतो. या वृक्षाच्या स्पर्शाने व्यक्तीची सर्व मनोकामने देखील पूर्ण होतो. या वृक्षाला स्पर्श करण्यापूर्वी तुम्ही फक्त एक विशेष मंत्र बोलायचा आहे. दर्शन बिल्व वृक्षस्य स्पर्शन पापनाशनम अघोर पाप संहार एक बिल्व शिवार्पणम. या मंत्राचा अर्थ आहे की बेलवृक्षाचे दर्शन आणि स्पर्श केल्याने सर्व पाप समाप्त होतात आणि भगवान शिवाला अर्पण केलेले एक बेलपत्र अघोर पापांचा नाश करते. म्हणून होळीच्या दिवशी या बेलवृक्षाला स्पर्श करून तुमच्या मनोकामना तुम्ही व्यक्त करा आणि नंतर शांतपणे घर घरात या, परत या. तुमचे सर्व कष्ट, दुःख आणि पाप समाप्त होतील आणि तुम्ही धन, सुख, समृद्धी प्राप्त कराल. दुसरा वृक्ष म्हणजे शम्मी वृक्ष. शम्मी वृक्षाला आपल्या धर्मशास्त्रामध्ये जगदंबेच्या स्वरूपात पूजले जाते. हा रु हा स्वतः माता जगदंबेचा स्वरूप आहे आणि यावर माता जगदंबा साक्षात विराजमान आहे. होळीच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी शम्मी वृक्षाखाली धूप आणि दिवा लावा लावला तर तुमच्या सर्व समस्या आणि कष्ट दूर होतील. याशिवाय शम्मीच्या मुळांमध्ये सिंदूर अर्पण केल्याने व्यक्तीला उत्तम आरोग्य प्राप्त होते. जे लोक दीर्घकाळ आजारी आहेत त्यांच्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. जर तुमच्या घरातील कोणी सदस्य खूप दिवसांपासून आजारी असेल तर त्या व्यक्तींच्या शरीरावरून सात वेळा सिंदूर उतरून शम्मीच्या मुळामध्ये ठेवा. यामुळे त्यांचे आजार लवकर बरे होतील. त्याशिवाय जर तुम्ही आजारी आजारी पडण्यापासून वाचू इच्छित असाल तर नेहमी निरोगी राहू इच्छित असाल तर शम्मीच्या मुळांमध्ये सिंदूर अर्पण केल्याने तुमचे रोग नष्ट होऊ शकतात. तर या झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.